तर आम्ही आत्ता सदाशिवनगरवरून नात्यापुत्यामध्ये आलोय. तर बसलो एस टीची वाट बघत. तर आम्हाला जायचंय वालचंदनगरला. तर वाट बघून बघून पाणी पितोय. तर आम्हाला सांगितली बारा वाजता एस टी आहे, तोपर्यंत बसलोय. इकडं आहे पण बस तर आहे पाणी पी. तर या असं स्टँड आहे नात्यापुत्यातलं, बघू शकता. तिथं गेल्यावर ते विचारलं तर बारा वाजता आहे. तर झालं आता साडे अकरा तर वाजलेत. इकडे कुठे आली पंढरपूर परळ. इकडची एस जी पाहिजे ती येत नाही, जी नाही ती येते का. भरपूर एस टी याच्यात स्वारगेट, फलटण, अकलूज तिकडून आहे. आम आमची वालचंदनगर गाडी यायला अजून वेळ आहे. तर म्हटलं बसूया आता, बसल्या बसल्या एक व्हिडिओ तर काढूया म्हटलं. जायचं आता यात उन्हाळा सीझन म्हणलं की लग्न सारे असती, सुट्टीला वगैरे इकडं तिकडं जाणारी प्रवासी असतात, त्यामुळं गर्दी राहते. तर आई पण आहे ऑलो. चला मग आता कवा एस टी येते तेव्हा तुम्हाला काढते मग व्हिडिओ. ऊन पण खूप झालंय त्यामुळं त्या अकलूजची एस टी गेली.
ती बनवायचं असतंय त्याला आणि ह्यांचं वेगळं आहे हो. रोजीला नाव आलं, नंबरला नाव नाही.
तर बसलो आम्ही वालचंदनगर एस टी मध्ये. तर गर्दी किती बघू शकता, महाग पण फुल झाले आणि फुलं सुद्धा फुलं. तर गाडीत गर्दी किती बघू शकता, पुढं सगळं दिसत नाही एवढं गच्च भरली आहे. पण घरापर्यंत गाडी वालचंदनगर, तर गाडी इंदापूर आहे. हे दादा, दादाला आमच्या कटाळा आलाय बघा. दादू, दादा बघतोय बाहेर. तर आम्हाला बसायला जागा भेटली बघा. आता नात्यापुत्यापर्यंत जातो आम्ही, आता बसतोय ती सॉरी वालचंदनगरपर्यंत जातो. झालं शिराळा तर गेलं, आता वालचंदनगर येईल, मग उतरायचं. चिवना पण जागा भेटली, इकडं बसली चिव. दिसतंय का नाही काय माहिती. तर एस टीने प्रवास दादा कसं काय वाटतंय एस टीने प्रवास केल्यात? भारी वाटतंय. आता घरच्याच गाडीत फिरतोय होय, पप्पा असल्यावर. पप्पा नसले की मग का असं असतंय एस टीने प्रवास करायचा. तर चला, तर आलो बघा घरी आम्ही एकदाच.
आलो एकदा घरी आम्ही. मला तर टेन्शन येत होतं, इंदापूरला नेतं का काय.
होय, इंदापूरला जायचं होतं काय मग अजून?
मग काय नाही बाबा, इंदापूरला नाही जायचं आम्हाला.
आली आई पण आली, चिवबी आली, बसले. तर फॅन लावलाय, गार हवा. आता बस जरा थंड बिंड सरबत वगैरे करते तोपर्यंत. बाय सगळ्यांना.
Bye bye.